इस्लाम धर्माचे अभ्यासक मौलाना सलमान आझहरीची सुटका करण्याची मागणी सकल मुस्लिम समाजाने माननीय राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. इस्लाम धर्माचे गाढ अभ्यासक मौलाना सलमान आझहरी यांना गुजरात एटीएसने केलेल्या अटकेची निंदा करत मौलाना आझहरीची सुटका करण्याची मागणी सकल मुस्लिम समाजाने माननीय राष्ट्रपती, राज्यपाल व मुख्यमंत्र्याकडे केली आहे. सकल मुस्लिम समाजाने काँग्रेस पार्टीचे वसमत शहराध्यक्ष शेख अलमुद्दीन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष शरद पवार गट शेख आयुब पॉप्युलर यांच्या नेतृत्वात शहरातून मूक मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी वसमत मार्फत उपरोक्त मान्यवरांना निवेदनात ही लेखी मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे की महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून मुस्लिम समाजाविषयी गरळ ओकण्याचं काम काही राजकीय मंडळी करीत असून त्यांच्यावर कित्येक वेळा 153चे गुन्हे दाखल असतानाही त्यांना एकदाही अटक करण्यात आलेली नाही. मात्र मुस्लिम धर्मविद्वान मौलाना आझहरी यांना एका कार्यक्रमामध्ये भाषणात केलेल्या शायरीमुळे गुजरात एटीएसकडून मुंबईच्या घाटकोपर येथून अटक करण्यात आली आहे. या अटकेचा समाजाकडून जाहीर निषेध नोंदवत मौलाना आझहरी यांची तात्काळ सुटका करण्याकरता ट्रान्झिट रिमांड रद्द करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करून मौलाना आझहरी यांची त्वरित सुटका करावी, तसेच मीरा रोडवर झालेल्या भ्याड हल्ल्यांचा, कोल्हापूर येथील मस्जिदवर महानगरपालिकेची अनधिकृत कारवाईचा, तसेच कल्याण येथील 100 वर्षापूर्वीची हाजी मलंग दरगाहवर वादग्रस्त वाक्याचे निवेदनातून या प्रसंगी निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी जमियत आईमा वसमतचे अध्यक्ष मौलाना अब्दुल बासित कासमी, मौलाना इम्तियाज बरकाती, मुफ्ती मोहम्मद अल्ताफ, मौलाना महमूद रहमान नदवी, नगर परिषद माजी उपाध्यक्ष खैसर अहमद, माजी रियाजुद्दीन कुरेशी, माजी नगरसेवक मैनुद्दीन संदलजी, नगरसेवक मोबिन जमीनदार, रविकिरण वाघमारे, नगरसेवक ॲडव्होकेट शेख मोहसिन, नगरसेवक नसीर कुरेशी, नदीम सौदागर, नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट वसमत शहराध्यक्ष सत्तार शेख हारून, शेख सरफराज, मुजाहिदीन उर्फ मुजीब पठाण, मुजाहिद इनामदार, रियाज पठाण, मुजीब सदर, सलाम बागवान, समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष शेख मजहर, अर्शद दादा, अलीम बागवान, शेख युसुफ मिस्त्रीगिरी, यासीन सरपंच, शेख ताहिर गुत्तेदार, जावेद कुरेशी, अजित मॉडेल, शेख आवेल अली अन्सारी आदी सह असंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.